यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्यविपश्चितः वेदवादरताः पार्थ नान्यदस्तीति वादिनः। कामात्मानः स्वर्गपरा जन्मकर्मफलप्रदां क्रियाविशेषबहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति। भोगैश्वर्यप्रसक्तानां तया पहृतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते।
हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, जे भोगात रमलेले असतात, वेदांचे तात्पर्य न जाणता केवळ कर्मफलाची स्तुती करणाऱ्या वेदवाक्यांची ज्यांना आवड आहे, ज्यांच्या मते स्वर्ग हीच श्रेष्ठ मिळवण्याजोगी वस्तू आहे, स्वर्गाहून श्रेष्ठ दुसरी कोणतीही गोष्ट नाही असे जे सांगतात, ते अविवेकी लोक अशा प्रकारची जी दिखाऊ भाषा बोलत असतात त्यांची ही भाषा जन्मरूप कर्मफळ देणारी तसेच भोग व ऐश्वर मिळवण्यासाठी अनेक प्रकारच्या क्रियांचे वर्णन करणारी असते. या भाषेने ज्यांचे अंतःकरण आकृष्ट करून घेतले आहे, जे भोग व ऐश्वर्यात अत्यंत आसक्त आहेत, अशा पर पुरुषांची परमात्म्या परमात्म्याविषयी निश्चयी बुद्धी असत नाही. हा अर्थ आहे मराठीमध्ये जो जे श्लोक आहेत आता म्हणून दाखवलेले त्याचा. पण असं आपल्याला बऱ्याच गोष्टींचे प्रश्न पडतात की हे म्हणजे नेमकं काय आहे. तर या तीन श्लोकांमध्ये वेदांमध्ये जे कर्मकांड सांगितलेलं आहे त्यावरती भाष्य केलेलं आहे. यज्ञ आदी कर्मकांड केले असता स्वर्गलोक मिळणार अशा गोष्टींचा विचार माणूस जास्त करतो. आपण म्हणतो काळ बदलला, लोक विचारांनी प्रगल्भ झाले, पण खरंच तसं झालंय का? कर्मकांडांचं स्वरूप बदललेलं आहे. आता यज्ञ जास्त करत नसतील पण दुसरे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. भौतिक सुख भोगवाद प्रचंड वाढला आहे. अगदीच स्वर्ग मिळेल म्हणून नाही, पण स्वर्गाची एक कल्पना करून, स्वर्ग म्हणजे काय शेवटी, तर जिथे इंद्रियांना सुखवणाऱ्या सर्व गोष्टी असतील असा विचार करून त्याप्रमाणे भोगवाद वाढलेलाच आपण पाहतो. आता आपण असं म्हणतो की स्वर्ग कुणी पाहिलाय, जिवंत आहे तोपर्यंतच आपण स्वर्गसुख अनुभवूया, पण यातून सुद्धा काय झालेलं आहे की भोगवादच वाढलेला आहे. या सुखाच्या अपेक्षेनेच परमेश्वराचे सुद्धा चिंतन केले जाते. आता मी हे म्हणतेय तर तुम्हाला असं वाटेल की हे जरा जास्त अतिरेकी झालं, पण तसं नाहीये. जसं अमुक तमुक गोष्ट झाली की मी सत्यनारायणाची पूजा करेन, हे काय आहे?
यात पूजेपेक्षा तत्काळ सुखालाच जास्त महत्व दिलेलं आहे. म्हणजे ती पूजा केल्यामुळे मला शांतता मिळणार आहे म्हणून मी पूजा करतोय का, तर नाही. मला त्यातून मी काहीतरी मागतीये की मला हे मिळालं तर मी सत्यनारायणाची पूजा घालीन, किंवा अमुक एक मिळालं म्हणून त्याच्या प्रती भाव म्हणून आपण पूजा करतो. पण आपल्याला परमात्मा म्हणजे काय हा आध्यात्मिक विषय मग कळलेला असतो का, तर नाही. ज्यांची बुद्धी चंगळवाद आणि भोगवाद यामध्ये लिप्त आहे त्यांना निष्काम कर्माचा विचार समजणं अवघड आहे. ओशोंनी म्हणजे रजनीशांनी खूप सोप्या भाषेमध्ये अगदी गणिताच्या सूत्रात कर्मयोग सांगितलेला आहे. ते म्हणतात कर्म वजा कामना, कर्म वजा कामना बरोबर कर्मयोग. किती छोटं सूत्र आहे, म्हणजे ऐकायला खूप सोपं आहे पण प्रत्यक्षात आचरणात आणण्यासाठी प्रचंड अवघड अशी ही गोष्ट आहे की कर्म करायचंय पण कामना करायची नाही, वजा कामना. त्यामुळे स्वर्गप्राप्तीसाठी म्हणून तुम्ही आयुष्यात चांगले वागत असाल किंवा त्या हेतूने चांगले कार्य कर्म करत असाल तर ते निष्काम कर्म होणारच नाही, कारण त्यातही स्वर्ग ही फळाची अपेक्षा आहेच आहे. देवाची पूजा करताना त्याच्याशी तादात्म्य पावण्याच्या भावनेपेक्षा आपलं काहीतरी चांगलं व्हावं, एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून पूजा केली तर त्यामुळे परमेश्वर थोडाच भेटणार. निष्काम कर्म हे स्वतःच एक मुक्ती आहे आणि यापेक्षा मोक्ष तो काय वेगळा. माझी आजी खूप काही पूजा अर्चा करणारी नव्हती, पण ज्या भक्तिभावाने ती खडी साखर देवापुढे ठेवून नमस्कार करायची तिच्याकडे बघूनच नतमस्तक व्हावंसं वाटायचं. एवढी निरागस भक्ती असली पाहिजे, कारण ती खडी साखर कुठल्याही अपेक्षेने ठेवलेली नसायची तर प्रेमाने ठेवलेली असायची. उत्तम रसास्वाद असणाऱ्या भोजनापेक्षा श्रीकृष्ण श्रीरामाला शबरीची बोरं उगाच का भावली? ती भक्ती, त्या भक्तीमधली ती निरागसता फार महत्वाची आहे. कामना अपेक्षा न ठेवता काम करणं सामान्य माणसाला खूपच अवघड वाटतं, जे अवघड आहेच आहे. मग कशासाठी करायचं, कशासाठी हा प्रश्न पडतोच. काहीतरी मोटिवेशन असल्याशिवाय उगाच कोण काम करेल? इथे या निष्काम कर्मयोगाचं एक उदाहरण माझ्या वाचनात आलेलं आहे. अगदी काल परवाच मी ते वाचलं आणि म्हणून मी ते इथे सांगते. आसाममध्ये दीर्घकाळ प्रचारक राहिलेले जी श्री सुभाषजी सरवटे यांचं पाच डिसेंबरला नागपूरच्या मुख्य संघ कार्यालयात निधन झालं. त्यांच्या भाचा भाच्याने त्यांच्याविषयी जो एक लेख लिहिलेला होता तो माझ्या वाचनात आला. तर त्यांनी असं म्हटलेलं होतं की त्यांचं वाचन प्रचंड होतं, त्याला वाचनाला कुठलाही विषय वर्ज्य नव्हता. अगदी आपल्या भावंडांच्या शालेय पुस्तकांपासून ते गीता, उपनिषद, इतिहास, क्रीडा सर्वांगीण विषयांचं वाचन होतं.
आणि अनेक खेळांमध्ये खेळांचा त्यांचा अभ्यास होता, त्यातले अनेक रेकॉर्ड्स त्यांचे तोंडपाठ होते. घोषामध्ये सुद्धा असताना तो बरीच वाद्य वाजवत असे. नागपूर घोष कार्यवाह म्हणून पण त्यांची त्यांच्याकडे काही दिवस जबाबदारी होती. गणित आणि ज्योतिष हे त्यांचे आवडते विषय होते. राज्यक्रांतीचे इतिहास पाठ आणि या सर्व विषयाला वाचनाला जोड म्हणजे भाषांची. मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, आसामी, बांगला, उडिया, भोजपुरी या सर्व भाषा त्यांना लिहिता, वाचता आणि बोलताही यायच्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते दोन्ही हाताने लिहायचे. आता हे सगळं त्यांनी जे लिहिलेलं मी तुम्हाला का वाचून दाखवते असा तुम्हाला प्रश्न पडेल, तर पुढे जे मी सांगणार आहे त्याच्यासाठी हे सगळं फार महत्वाचं आहे की एवढं प्रगल्भ, प्रचंड हरहुन्नरी आणि अतिशय विद्वान असं व्यक्तिमत्व जे होतं त्यांच्या मामांचं, तर ते रिझर्व्ह बँकेमध्ये काम करत असत. आणि ज्या विभागामध्ये ते काम करत होते तेव्हा ऑडिटला काम दिल्लीहून एक ऑफिसर आले आणि त्यांनी विचारलं की गव्हर्नर, खुद्द गव्हर्नर जे होते ते आले आणि त्यांनी विचारलं की हे सगळं डॉक्युमेंटेशन कोणी केलंय, तर तेव्हा त्यांनी सुभाषजींनी सांगितलं की हे मीच केलंय. तर त्यावर ते गव्हर्नर म्हणाले की तुमचं काम अतिशय अप्रतिम आहे आणि तुमची जागा इथे नाही, मी तुम्हाला मुंबईला घेऊन चाल जातोय. तर त्यावर सुभाषजींनी त्यांना सांगितलं की काही दिवसातच मी ही नोकरी सोडून संघाचा प्रचारक म्हणून जाणार आहे आसाममध्ये. त्यावेळी संघाबद्दल फारशी माहिती नसलेले गव्हर्नर सुभाष मामाला एवढंच म्हणाले की मला संघाबद्दल माहिती नाही, पण एवढंच जाणवतं की तुम्ही जिथे जात आहात ती निश्चितच रिझर्व्ह बँकेपेक्षा चांगली जागा असावी. धाकट्या भावाला जॉब लागेपर्यंत त्यांनी फक्त रिझर्व्ह बँकेमध्ये नोकरी केली आणि त्याच्यानंतर पूर्ण वेळ प्रचारक म्हणून आसाममध्ये ते गेले. एवढी विद्वत्ता असणारा माणूस, म्हणजे काय नव्हतं की त्यांना रिझर्व्ह बँकेतली नोकरी तिथे ते वरच्या वरच्या पदावर गेलेलेच गेलेच असते. पण मी जे मगाशी सांगितलं ना की निष्काम कर्म आपल्याला समजत नाही, तर याला अनमोटिवेशनल काम म्हणतात की काहीच मोटिवेशन नाही. म्हणजे स्वतःसाठी मला अमुक एक गोष्ट मिळेल म्हणून ते आसाममध्ये संघ प्रचारक म्हणून गेलेले होते का, तर अजिबातच नाही. समाजासाठी काहीतरी त्यांचं त्यांनी स्वतःला जे बांधून घेतलेलं होतं, तर याला म्हणतात निष्काम कर्म, ज्याच्यामध्ये स्वार्थ ही प्रेरणा नव्हती, पण हेच त्यांचं निष्काम कर्म इतरांसाठी मात्र प्रेरणादायी आहे. आणि अशाच निष्काम कर्माबद्दल अर्जुनाला श्रीकृष्ण सांगत आहेत. कारण युद्ध केल्याने त्याचा स्वतःचा वैयक्तिक फायद्यापेक्षा सुद्धा ते धर्माचरण होऊन समाजासाठी कौरवांचा नाश करणं किंवा कौरवांना हरवणं हे फार आवश्यक होतं. आणि हेच इथे श्रीकृष्ण सांगत आहेत की निष्काम कर्म, फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करायचा नाही.
आणि हे उदाहरण मला इतकं वाचल्यानंतर भावलं की निष्काम कर्माच्या बाबतीत ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं उदाहरण मी देऊच शकत नाही. जसं नदी वाहते, फुलं उमलतात, सूर्य उगवतो, हवा वाहते, हे सर्व वर्तमान आहे. उद्याचा विचार त्यात नाही, फक्त वाहणं आहे. जसं वर्तमानाला धरून चालणं आहे. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की कर्मामध्ये कामना नसेल तर ते फक्त कर्म नाही राहत, तर तो होतो कर्मयोग. आणि जेव्हा योग होतो तेव्हा ना पाप, ना पुण्य, ना बंधन, ना मुक्ती या सगळ्या विचार विकारांच्या पलीकडे ती व्यक्ती राहते आणि अशा व्यक्तींना कर्मयोगी आपण म्हणतो. आणि म्हणूनच सुभाषजींचं नुकतंच पाच डिसेंबरला निधन झालेलं आहे आणि ते कर्मयोगी होते. असे असंख्य अनाम कर्मयोगी आपल्या समाजामध्ये असतात. आपण फक्त डोळे उघडे ठेवण्याची गरज आहे. अशा कर्मयोगींना मी सॅल्यूट तर करतेच, पण सुभाषजींच्या ते जिथे आहेत त्यांना नक्की मुक्ती मिळालेली असेल. त्यांनी इतकं मोठं काम केलेलं आहे, पण ते त्यांच्या पुढच्या प्रवासाला आपण फक्त नमस्कार करूया, वंदन करूया, एवढंच मी म्हणू शकते. निष्काम कर्मयोग आपण आता पाहिलं पाहिजे इथून पुढे समाजामध्ये असे जे कर्मयोगी आहेत, आपला पण खारुताईचा काहीतरी त्याच्यामध्ये वाटा असला पाहिजे. स्वतःचा स्वार्थ सोडून कधीतरी कधीतरी त्याच्या पलीकडे पाहायला आपण शिकलं पाहिजे.
त्रैगुण्यविषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन। निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान्। यावानर्थ उदपाने सर्वतः सम्प्लुतोदके। तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः।
पुढे श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, वेदसत्व, रज, तम या प्रवृत्तींनी भरलेले कार्य असणारे भोग आणि त्यांची साधने सांगणारे आहेत. ते निर्गुण नाहीत, म्हणून तू ते भोग व त्यांच्या साधनांच्या बाबतीत आसक्ती बाळगू नकोस, कारण जे व्यक्त आहे ते नेहमीच सगुण असणार आहे. वेदांचा अर्थ आहे व्यक्त ज्ञान, जे शब्दांच्या सामर्थ्याने प्रकट झालेले आहे. पण जेव्हा सत्य किंवा तो परमात्मा तुम्ही शब्दात बांधायला जाल तेव्हा त्याला मर्यादा या येणारच. तुम्ही पूर्णपणे त्याला शब्दात व्यक्त करूच शकणार नाहीत. इथे श्रीकृष्ण वेदांची निंदा करत नाहीयेत. आपल्यासारख्या अज्ञानी माणसांना असं वाटेल की हे काय वेद एवढे श्रेष्ठ आहेत आणि असं कुठे झालं का, वेदांबद्दल कसं काय असं म्हणू शकतात. तर वेदांबद्दल ते म्हणत नाहीयेत की वेद कमी उपयोगाचे किंवा ती पूजनीय नाहीयेत, पण इथे ते निंदा न करता ते वेदांनाही मर्यादा आहेत हे सांगत आहेत. परमेश्वर समजून घेण्यासाठी फक्त वेदपठण हा मार्ग नाहीये हे ते सांगत आहेत.
कारण कुठलीही पोथी वाचून आणि कुठल्याही पुराणांमधून तुम्ही नुसतं वाचन घडेल तुमचं, पण त्याच्यातून तुम्हाला परमेश्वर मिळणार आहे का हे सांगण्याचा ते प्रयत्न करतायत. वेद सुद्धा काय कुणीतरी रचलेले, सांगितलेले, कुणीतरी लिहिलेले, कुठल्याही शब्दांचं सामर्थ्य नाही ज्यात परमात्म्याचं योग्य वर्णन करता येईल असं ते म्हणतात. आणि म्हणून ते सांगतात की सुखदुःखादी द्वंद्वांनी रहित नित्य वस्तू असणाऱ्या परमात्म्यात स्थित योगक्षेमाची इच्छा न बाळगणारा आणि अंतःकरणाला ताब्यात ठेवणारा हो. म्हणजे तू शक्तिशाली हो, आत्मनिष्ठ हो. पैसा, प्रसिद्धी, सत्ता याने कोणीही शक्तिशाली होत नाही. श्रीकृष्णाला ही शक्ती हे शक्तिशाली होणं अपेक्षितच नाहीये. शक्तीचा अर्थ भौतिक, शारीरिक, मानसिक ताकद नाही, तर ती चेतना आहे, तिच्याविषयी सजग होणं आणि त्या आत्मतत्वाच्या जाणीवेने समृद्ध होणं. सगळ्या बाजूने शक्तिशाली असणारा माणूस जेव्हा कमजोर माणसावर अत्याचार करेल तेव्हा त्याला आत्मतत्व समजले नाही असंच म्हणावे लागेल. कारण ही शक्ती फक्त धनसंपत्ती, सत्ता याची आहे आणि इथे योगक्षेम फलित होणारच नाहीये. अशा शक्तीचा काय उपयोग? आपण आजही पाहतो अनेक लोक सामर्थ्यवान असतात, सर्वच बाजूंनी सामर्थ्यवान असतात, पण ते समाजाचा विचार करत नाहीत. तर मग तिथे योगक्षेम फलित होणार आहे का हे सांगण्याचा प्रयत्न श्रीकृष्ण करतायत. पण ही शक्ती जर आत्मनिष्ठेची, त्या तत्वाची असेल तर योगक्षेम फलित होणारच. म्हणजे काय आहे की जो सर्व बाजूंनी सामर्थ्यवान आहे तो जर त्या तत्वाला, मी आणि तू, मी आणि समोरचा जे आहेत ते एकाच तत्वाचा भाग आहोत हे समजून घेऊन समोरच्या विषयी सहानुभूती, माया, प्रेम ठेवणारा असेल आणि त्याचा विचार करून वागणारा असेल तेव्हा ते योगक्षेम फलित होणार आहे हे सांगतायत ते. पुढे ते म्हणतात की सर्व बाजूंनी भरलेला मोठा जलाशय मिळाल्यावर डबक्याची मनुष्याला जेवढी किंमत असते तेवढीच गरज चांगल्या प्रकारे ब्रह्म जाणणाऱ्या ब्रह्मज्ञाला ज्ञानाला वेदांची उरते. आता इथे पुन्हा असं होईल की वेदांविषयी असं कसं म्हणतायत, पण त्यातला अर्थ जो आहे ना तो आपण समजून घेतला पाहिजे. त्यांना वेद हे तेव्हा होते म्हणून वेदांबद्दल लिहिलेलं आहे, पण कितीही तुम्ही व्याख्यान ऐका, कितीही पुराण वाचा, वेद वाचा, कितीही पोथ्या वाचा, हे सगळं वाचल्यानंतरही तुम्हाला त्या परमेश्वराविषयी ज्ञान होईल असं नाही, तर हे ज्ञान तुम्हाला अनुभवाशिवाय मिळणार नाही. अनुभवाशिवाय हे सगळं तुमचं वाचन, मनन, चिंतन सर्व व्यर्थ आहे. हा, तुम्हाला ते तो अनुभव मिळण्यासाठी तोपर्यंतचा एक आपण पायरी म्हणूयात किंवा तो मार्ग सोपा होण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा उपयोग होऊ शकतो, अनुभव मिळण्यासाठी. पण अनुभव मिळाल्याशिवाय तो परमेश्वर काय आहे, ते तत्व काय आहे, ती चेतना काय आहे, याबद्दल आपण समजूच शकत नाही. दुसऱ्यांनी ज्ञान म्हणजे काय तर स्वानुभव, ते खऱ्या अर्थाने ज्ञान. जोपर्यंत तुम्ही स्वतः अनुभव घेत नाही तोपर्यंत त्या कोरड्या ज्ञानाला काहीही अर्थ नाही. जेव्हा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल तर तो जो अनुभव आहे तर तो स्वानुभवच आहे. तो दुसऱ्याने सांगून कसा समजेल, तो अनुभवावाच लागेल. आणि म्हणूनच आपल्या शास्त्रांची नावं पण बघा ना कशी आहेत. श्रुती, श्रुती पुराण आपण म्हणतो. श्रुती म्हणजे काय, जे ऐकलेलं आहे ते. स्मृती, स्मृती म्हणजे जे आठवणीत होतं कोणाच्या तरी, जे लिहून ठेवलेले त्यांनी, स्मृती म्हणजे आठवणीत असणार आहे, ते स्मृती पुराण. हे कोणीतरी ऐकलेलं किंवा आठवणीत ठेवलेलं ते जे सांगणार आहे तर ते चुकीचं आहे का, तर अजिबात नाही. मी जसं म्हटलं तसं की तो अनुभव घेण्यासाठी काय करायला हवं याविषयी मार्गदर्शन किंवा त्याची एक पहिली पाय पायरी म्हणून ह्या सगळ्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. पण शेवटी कितीही झालं तरी तो दुसऱ्या कुणाचा तरी अनुभव आहे, तो आपला अनुभव कसा होईल? आणि त्यामुळे आपल्या माहितीत भर पडेल, ज्ञानात भर पडेल हे नक्की, पण अनुभव मात्र मिळणार नाही. आता जसं सांगायचं तर भूगोलाच्या पुस्तकात मला काश्मीर विषयी सगळी माहिती मिळाली, त्याचं क्षेत्रफळ किती, भारताच्या कोणत्या दिशेला आहे वगैरे वगैरे. इतरांची काश्मीरची वर्णनं, प्रवास वर्णनं वाचून किंवा तिथे प्रत्यक्ष जाऊन आलेल्यांकडून आपल्याला तिथल्या निसर्ग सौंदर्याविषयी सगळी माहिती मिळते. खूप भरभरून रसभरीत असं वर्णन केलेलं असतं आणि ते सगळं ऐकल्यानंतर आपल्याला असं वाटतं की बास, एकदा तरी काश्मीरला जायलाच पाहिजे. हे एकदा तरी काश्मीरला जायला पाहिजे वाटण्यासाठी कुणीतरी सांगितलेलं, कुणीतरी कुणाचं तरी काहीतरी ऐकलेलं, कुणीतरी लिहिलेलं आपण जे वाचलेलं असतं ना, तर त्याच्यामुळे आपल्याला काश्मीरला जावं असं वाटतं. पण जोपर्यंत आपण स्वतः जाऊन काश्मीर पाहत नाहीत तोपर्यंत तो अनुभव येणार नाही. आणि मग जेव्हा मी तिथे जाऊन काश्मीर पाहीन तेव्हा मला जो अनुभव येईल तेव्हा मला असं वाटेल की हा, ह्यांनी हे सांगितलं होतं पण हे अजून काहीतरी वेगळं आहे. तर हा जो अनुभव असतो ना, तर तो स्वतः अनुभवल्यानंतरच येतो. अगदी असंच वेदांच्या बाबतीत किंवा पुराणांच्या बाबतीत श्रीकृष्ण म्हणतात की तुम्हाला ज्ञान त्यातून मिळेल पण ते कोरडं असेल, अनुभव नाही मिळणार. मग असं कोरडं ज्ञान काय कामाचं, अनुभव घेणं महत्वाचं. थोडक्यात शास्त्र, वेद हे कानांनी समजतात, त्यामुळे ती श्रुती आहे, पण सत्य तो परमात्मा मात्र अनुभवाने कळतो, म्हणून ते दर्शन आहे. श्रुती आहे ते खोटं आहे असं नाही, म्हणून तर ते सत्य आहे, चुकीचं नाहीये ते, ते सत्य आहे. पण सत्य गोष्ट जी आहे ती दर्शनात्मक असेल असं नाहीये ना, म्हणून परमात्मा जो आहे तो मात्र दर्शन आहे असं श्रीकृष्ण सांगतात.